आम्ही मुलाखतीचा भीष्माचार्य ॲडव्होकेट SK Shete साहेब, वयवर्ष 94 यांचा आम्ही हा व्हिडिओ तुम्हाला दुसरा देत आहोत. कामगार लोकांनी सर्वांनी अवश्य बघा सामाजिक मंथन. शेटे साहेब, आता तुम्ही पुढं बोला.
हां, धन्यवाद. मला आज वय माझं 94 आहे, जवळ पूर्ण होईल जुलैमध्ये. आणि जे काही अनुभव आहे गाठीला, मी राष्ट्र सेवा दल सैनिक होतो. स्वातंत्र्याची लढाईचं आम्ही जे आंदोलन जे झालं होतं त्याचा अनुभव घेतलेला आहे. मंतरलेले दिवस पाहिलेले आहेत. ते कसा त्यावेळेला प्रत्येक व्यक्तीमध्ये देश स्वतंत्र व्हावा आणि आपल्या त्यासाठी त्याग करण्याची तयारी होती. जास्त कोण त्याग करतो, कुर्बानी कोण जास्त करतो ह्याची स्पर्धा होती. आज स्वातंत्र्यानंतर जवळजवळ 75 वर्षांपेक्षा जास्त काळ लोटल्यानंतर काय परिस्थिती आहे? आज झाले जास्तीत जास्त कोण पैसे मिळवतो, धन मिळवतो, सत्ता मिळवतो ह्याची स्पर्धा आज दुर्दैवाने चाललेली आहे. राजकीय पुढाऱ्यांच्याबद्दल मी फार नम्रतेने बोलतो, कारण मी काही राजकीय पुढारी नाही. आणि राजकीय पुढाऱ्यांचा एवढंच मी म्हणेन की ते अत्यंत विद्वान आहेत, हुशार आहेत. कसे पैसे मिळवावे, कशी सत्ता मिळवावी ह्याची कला त्यांच्याकडे चांगली आहे. ते कोणाकडे प्रेम पण करत नाहीत आणि कोणाचा द्वेष पण करत नाहीत. त्यांचा जो स्वार्थ ज्या ठिकाणी होईल अशी भूमिका ते नेहमी वठवतात. पण असं होतो त्यांचा विषय आहे, मी त्याच्याविषयी जास्त बोलत नाही. मी त्यांच्या विद्वत्तेबद्दल मात्र त्यांना नम्रतेनं प्रार्थना म्हणजे सलाम करतो, का इतकं त्यांचं आहे. आज काय झालेलं आहे देशामध्ये, जे काही मुख्य प्रश्न आहेत, बेकारी, वाढती महागाई, त्याकडून जनतेचं दुर्लक्ष करण्यासाठी धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं आज देशामध्ये काम चाललेलं आहे. पण कोण धर्माचा जास्त निष्ठावान किंवा विद्वान माणूस आहे ही स्पर्धा चाललेली आहे. खरं सांगायचं, धर्म म्हणजे काय हो? धर्म म्हणजे आमच्या विद्वान किंवा शहाण्या पूर्वजांनी समाजाच्या शांतीसाठी, समाजाच्या व्यवस्थापनासाठी, समाज सुखी समृद्ध आनंदी असावा यासाठी जे काही नियम निर्माण सांगितले, जे काही निकष सांगितले, कसोट्या सांगितल्या ते आणि नीती.
गदी माडगुळकर ज्यांनी गीत रामायण लिहिलं, त्यांनी संत कुंभारच्या सिनेमासाठी एक अभंग त्यांनी रचला. तर मी तुम्हाला फक्त त्याची रिलेव्हंट तुम्हाला माहिती देतो. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास सुखे करू काम. देहधारी जो जो त्याचे विहित नित्य कर्म, सदाचार नीती होनी आगळान धर्म. काय सांगितलं मी? सदाचार नीती होनी आगळान धर्म.
धर्म.
पण आज काय चाललेलं आहे? सदाचार नीती राहिली बाजूला, गंध उभ्यान लावावं किंवा आडवं लावावं, हे करावं ते करावं, हे चाललेलं आहे. आणि समाजामध्ये शांतीच्या ऐवजी तेढ निर्माण करून अशांतता निर्माण. वास्तविक धर्माचं काय काम आहे? धर्म हे माणसांना जोडण्यासाठी असतात. द्वेषाच्या भिंती समाजामध्ये माणसामध्ये निर्माण करून समाजामध्ये तेढ निर्माण करणं, अशांतता निर्माण करणं, आणि त्यामुळं देश पुढे जाणार नाही. देश पुढे जायला पाहिजे असेल तर आपण सर्वांनी, प्रत्येक माणस, सिटीझन, प्रत्येक नागरिकांनी आपल्या धर्मावर जरूर प्रेम करावं, परंतु इतरही धर्मांचा आदर केला पाहिजे. कुठलाही धर्म असा सांगत नाही की वाईट कर्म करा. प्रत्येक धर्माचा गाभा जर असेल तर सदाचार हे लोकांना आता सांगितलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, आणि हे शिकवणं अत्यंत गरज आहे. आज काय पाहतो आपण, छोट्याशा गोष्टीवरून दुफळी आणि मारामारी, हाणामारी हे बरोबर नाही. शिवाजी महाराजांच्या विषयी देखील, शिवाजी महाराजांची मला एक सांगायचं आहे, गडकरी साहेब आमचे, नितीन गडकरी साहेबांनी जे काही शिवाजीविषयी बोलले अत्यंत सत्य बोलले, मी त्यांना मानाचा मुजरा करतो, अशी थोर व्यक्ती देखील उघडपणे सांगायला पाहिजे. चांगली माणसं गप्प राहतात, बोलत नाहीत, म्हणून गुंड लोकांचं आणि धूर्त लोकांचं फावतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता आपण अडाणी राहता कामा नये, समजलं पाहिजे. आणि ज्या वेळेला जे काही करायचं असेल ते योग्य निर्णय केला, एक दबाव ठेवला पाहिजे राजकीय नेत्यांच्यावर की त्यांनी जर चूक केलं तर आवाज उठवला पाहिजे, बरोबर असलं तर त्यांची तारीफ केली पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे. परंतु जर चुकीचं मार्गदर्शन करत असतील तर विरोध करण्याचं धाडस पाहिजे. दुसरी गोष्ट, आज मतं मिळवण्यासाठी काय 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 क्लुप्त्या केल्या जातात. लोकांना आज फुकट धान्य फुकट सर्व आणि सवलती, ह्यामुळं काय आपण होतो? आज मी कोकणातला माणूस आहे, कोकणामध्ये काय परिस्थिती आहे? आज कोकणामध्ये शेती करायला कोणी मागत नाही आहे, फुकट धान्य मिळतं आणि पुन्हा लाडकी बहिणीच्या नावानं पैसे पण मिळतात.
बरोबर.
त्यामुळे आज काय होणार आहे? यामुळं का देशाचा उद्धार होणार आहे?
नाही.
उत्पादन होणार आहे? उत्पादकता वाढणार आहे का?
नाही.
लोकांना आळशी बनवून आपण त्यांना देशाला दुबळं करतो, हे महापाप आहे आणि हे सर्वांनी आता ओळखण्याची वेळ आहे. माझं आता आमचे किती दिवस आहेत, केव्हा येईल मला सांगता येणार नाही, पण जाण्यापूर्वी माझे जे विचार आहेत ते मला सांगितलेच पाहिजेत. मग काही आणि माझा कोणाही व्यक्तीविषयी दोष नाही, मी सर्वांचा आदर करतो. प्रत्येक माणूस हा देवाची जे क्रिएशन आहे, ते कसं वाईट असेल? माझा विश्वास आहे साईबाबांच्या मला फारही आवडतो. मी त्यांना माझा फोटो देखील या ठिकाणी आहे त्यांचा. साईबाबा काय त्यांनी सांगितलं, सबका मालिक एक, आणि श्रद्धा आणि सबुरी ही फार महत्वाची गोष्ट आहे. श्रद्धा आणि सबुरी हे दोन शब्द नाही आहेत, ते दोन महातत्व आहेत की जीवनाला ते आवश्यक आहेत. सुख शांती समृद्धीसाठी ती आवश्यक आहेत. तेव्हा मी साईबाबांना प्रणाम करतो आणि मी जास्त यावेळेला काही बोलत नाही, कारण आमच्या मित्रांचा रोष स्वीकारण्याचं मला टाळता आलं तर मी करत असतो. धन्यवाद.
<coughs> कॉम्रेड आणि भीष्माचार्य ॲडव्होकेट एस. के. शेटे साहेब यांनी सामाजिक मंथन यावरती देशातील सद्य परिस्थिती, धर्म सर्व विषयांना हात घातला आणि आपले सडेतोड विचार मांडले. त्याबद्दल सामाजिक मंथन या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचा शब्दरूपी सत्कार करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सामाजिक मंथन यूट्यूब चॅनलला आपण अवश्य भेट द्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.